नमस्कार मित्रांनो, आज सकाळी सकाळीच आपल्या भारतामध्ये खूप मोठी दुर्घटना घडली. जवळपास 242 पॅसेंजर्सला घेऊन जाणारं एक विमान रहिवासी एरियामध्ये क्रॅश झालं, जळून खाक झालाय पूर्णपणे. हे नेमकं कसं झालं, काय झालं हे अजूनही कळायला मार्ग नाही आहे. त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन होईल आणि बातम्या पुढे येतीलच. पण ते सगळं सुरू व्हायच्या आतच इकडे क्रॅश होतं नाही होत तर अर्धा तासामध्ये सुब्रमण्यम स्वामी, भाजपचे सुब्रमण्यम स्वामी यांनी नरेंद्र मोदी किंवा गृहमंत्री आणि एव्हिएशन मिनिस्ट्री या सगळ्या मंत्र्यांचे राजीनामे मागितलेले आहेत. त्यांनी लगेचच ट्विट केलं की यांनी सगळ्यांनी राजीनामे द्यावे. मला काय वाटतं माहिती आहे का, ते एक मिनिट थांबा ना, म्हणजे थोडं थांबा तुम्ही, काही 2 दिवस 4 दिवस तर घ्या. 242 लोक त्याच्यामध्ये गेलेले आहेत. त्या म्हणजे ती किती मोठी दुर्घटना आहे, किती वाईट आहे हे असं होणं. त्याच्यातनं म्हणजे त्याचं ते कळायच्या आतच तुम्हाला लगेचच याचं काय पडलेलं आहे की बाबा यांनी लगेचच राजीनामे द्यावे. मी काय म्हणते, एकदा ते इन्व्हेस्टिगेशन होऊ द्यावं, त्याच्या नेमकं कारण मीमांसा कळावी आणि जे काय पुढे येईल, समजा 4 दिवसांनी मागा ना, राजीनामे मागायचेच आहेत ना, सगळ्यांनी 4 दिवसांनी मागावे. ती दुर्घटना झाल्याच्या नंतर काँग्रेसमधल्या कुठल्याही मंत्र्याचं असं काहीही आलं नाही. राहुल गांधी तर अशा जेव्हा घटना होतात, दुर्घटना होतात, ते कधीही डायरेक्टली म्हणजे 5-6 दिवस तर कधीच ते सरकारला टार्गेट करत नाही. ते फक्त इतकं म्हणतात की जे झालेलं आहे त्याच्याबद्दल संवेदना आहे. हां, ती घटना होऊन गेल्यावर 8-10 दिवसानंतर मग ते बोलू शकतात की काय कारणं दिसलेली आहे त्याच्या आधारावर. पण त्यांचं कितीदा कळलेलं आहे. गुजरातमध्ये मोरबीचा पूल तुटला होता तेव्हा खूप लोकांचे ॲक्सिडेंट मध्ये डेथ झाली होती कामगारांची त्या पुलाच्या खाली येऊन. तेव्हा पण ते म्हटले होते की जरी इथे भाजपची सत्ता असेल तरीही मला याचं राजकारण नाही करायचं आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्याच राजकारण्यांनी एखादी जेव्हा एक दुर्घटना होते, मग ते काँग्रेस असो भाजप असो, थोडं थांबा ना तुम्ही, 2 दिवस थांबा, 2 दिवसानंतर या सगळ्या मागण्या करा. कारण जे 242 लोक गेलेले आहेत ना, त्या फॅमिलीज आणि त्यांचे रिलेटिव्ज, हजारो रिलेटिव्ज हे कुठल्या अवस्थेमध्ये आहे याची आपण कल्पना नाही करू शकत. आता हे काय झालं होतं तर अजूनही खूप डिटेल्स आले नाही, पण एअर इंडियाचं एक विमान हे लंडनला जाण्यासाठी टेक ऑफ करत होतं. म्हणजे ते प्रवासी भरले आणि टेक ऑफ म्हणजे वरती उडत होतं. उडता उडता ते वर न जाता परत म्हणजे एअरपोर्टच्या हद्दीतून बाहेर आलं आणि जिथे लोक राहत होते, रहिवासी एरिया आहे, जे घरं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ, खरं तर हे व्हिडिओ पण मी दाखवू नाही शकत तुम्हाला, बघूही नाही. तर हे असं हा इकडचा रहिवासी एरिया आहे तो. आता इथे लोकांनी बघा परत ते सगळं याचं केलंय. हा रहिवासी एरिया आहे इथला.
हे बघा, हे ते विमान आहे आणि हे असं रहिवासी एरियामध्ये खाली गेलं. आता पुढचं मी तुम्हाला मुद्दाम दाखवणार नाही, कारण की खरं तर अशा गोष्टी बघू नये. ते पाहिलं ना काय होतं की त्याच्यानंतर आपल्या डोक्यामध्ये पण तसेच विचार यायला लागतात, खूप निगेटिव्ह होतं. खरं तर जे लोकं गेलेले आहेत ना, आपण इमॅजिन नाही करू शकत की काय त्यांची अवस्था असेल. असं म्हणलं जातं आहे की या प्रवाशांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे होते. 2016 नंतर ते गुजरातचे मुख्यमंत्री होते, मधल्या काळामध्ये ते सुद्धा त्याच्यामध्ये होते असं म्हणलं जात आहे. आता अर्थातच त्या सगळ्या गोष्टीचं छानबीन केल्याच्या नंतर ते आपल्याला कळणार आहे. पण हे विमान, असं म्हणतात की त्या विमानाच्या आतमध्ये काहीतरी स्फोट झाला आणि ते खाली कोसळलं. आता याच्यामध्ये अनेक लोक वेगवेगळी कारणं सांगत आहे की नेमकं काय झालं, म्हणजे ह्याच्यात कुठल्याही प्रकारचा राजकारणी, कुठल्याही प्रकारचा पक्षाचा विषय न येऊ देता जर आपण तटस्थपणे ह्याच्याकडे पाहिलं तर अशी एखादी घटना जेव्हा होते किंवा असं एखादं वाहन जेव्हा असं क्रॅश होतं, म्हणजे इतकं अद्ययावत तंत्रज्ञान त्याच्यामध्ये असतं, कारण ते त्याला वरून उडायचं असतं, तेव्हा त्याच्या खूप बारीक बारीक गोष्टी बघितल्या जातात की असे कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून. त्याच्यामुळेच विमानाची तिकीटं पण इतकी महाग असतात. पण हे झालं याचं कारण जे लोकं सांगत आहेत ते म्हणजे एअर इंडिया, जे की आधी सरकार चालवायचं एअर इंडिया, त्याच्यानंतर 2021ला ते प्रायव्हेट कंपनीला दिलेलं आहे, टाटा एअरलाईन्सला. आणि एअर इंडियामधले असं म्हणतात की जी विमानं आहेत ती खूप जुनी झालेली आहेत, नवीन नाही आहे, त्याच्यामधले अनेक पार्ट हे जुने झालेले आहेत, त्याचं मेंटेनन्स फार काळजीपूर्वक होत नाही किंवा लो मेंटेनन्स आहे तिथे. इवन असंही म्हटलं जातं की तिथे ज्या कामगारांना देण्यात येतो तो पगारसुद्धा इतर एअरलाईन्सपेक्षा थोडा कमी असतो किंवा ती घाट्यात होती किंवा ती चालत नव्हती, असं सगळं जे काही आहे ते म्हणलं जात आहे. आता ह्याच्यात कितपत तथ्य आहे हे अजूनही ती स्टोरी जशी आता डेव्हलप होईल, स्टोरी डेव्हलप म्हणण्यापेक्षा अजून गोष्टी जेव्हा बाहेर येतील तेव्हा कळेलच. पण असं म्हणतात lack of strict guidelines किंवा एजिंग एअरक्राफ्ट, सेफ्टी लॅप्स काहीतरी राहिलेलं असणार आहे आणि खूप मोठी चूक आहे. म्हणजे हे काय जाहीर राहिलं आता हे खरोखर लक्ष देऊन सरकारने आपल्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन टीम्स याच्यामध्ये लावून जे आहे ते लक्ष देऊन त्याचं इन्व्हेस्टिगेशन करावं आणि त्या सगळ्या कारणांची मीमांसा व्हावी, ते लोकांना कळावं किंवा निदान ते त्या वेगवेगळ्या प्रकारच्या एअरलाईन्सला तरी कळावं, कारण की इथून पुढे बाकीचे जे एरोप्लेन्स आहे त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा बिघाड होणार नाही असं पाहिलं जाईल. तर ही एक अत्यंत वाईट, म्हणजे इमॅजिन नाही करू शकत आपण, म्हणजे धक्काच बसला मला तर मी जेव्हा ऐकलं.
इतकंच सांगू शकतो, आत्ताच तुम्ही कितीही मोदीचे विरोधक असाल तरीही लगेचच राजीनामे मागायला जाऊ नका. कुठल्याही मंत्र्याची ही वेळ नसते जेव्हा असा क्रायसिस होतो तेव्हा. म्हणजे ते राहुल गांधी म्हणतात खरोखर बरोबर आहे की ही अशा वेळेला हे नसतं करायचं, थोडासा वेळ जाऊ द्यावा लागत असतो कुठल्याही गोष्टीला, ते नंतर बघता येईल की नेमकं काय आहे. पण सुब्रमण्यम स्वामी सुरू झालेत. ते म्हणतात की लाल बहादूर शास्त्री जेव्हा रेल्वे मंत्री होते तेव्हा एक रेल्वेचा असाच ॲक्सिडेंट झाला होता, त्याच्यामध्ये जवळपास 295 काहीतरी प्रवासी होते ज्यांची डेथ झाली. आणि लाल बहादूर शास्त्री यांनी ते झाल्याबरोबर म्हणजे जशी बातमी आली तसंच त्यांनी म्हटलं की मी याचा राजीनामा देतो, कारण माझी जबाबदारी होती की हे माझं मंत्रालय चांगलं चालेल. कधीचा काळ होता तो, म्हणजे आत्तापासून 40-50 वर्षापूर्वीचा काळ, जेव्हा इतकी जबाबदारी घेऊन त्यांनी ते केलं असं दिग्विजय आपले सुब्रमण्यम स्वामी यांनी ट्विट करून लिहिलेलं आहे. ठीक आहे, काय म्हणतात Subramanian Swamy? When train derail in 1950s, Lal Bahadur Shastri resigned. On the same morality I demand PM Modi. तीच मॉरॅलिटी ह्या सरकारने पण दाखवावी. तर मला असं वाटतं की सुब्रमण्यम स्वामी यांनी 2 दिवसानंतर हे ट्विट नक्कीच करायला पाहिजे होतं, कारण की येस, काही प्रकारची मॉरॅलिटी ही राजकारण्यांकडे असलीच पाहिजे. या जबाबदारी घेऊन जेव्हा ते त्यांना एवढं माहीत होईल की नाही लोक आपल्याला असं काही झालं तर राजीनामा द्यायला लागतील, या भीतीने तरी ते स्ट्रिक्टली या सगळ्या गोष्टींकडे बघतील. आता मागच्याच वर्षी आपल्याला माहिती आहे खूप मोठी रेल्वेची दुर्घटना झाली, ज्याच्यामध्ये 295 काहीतरी प्रवासी होते आणि ती आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सगळ्यात मोठं ते हे होतं. तरी त्याची जबाबदारी खास पद्धतीने घेतल्या गेली नाही हेही आपल्याला दिसतंय. पण मला असं वाटतं की या सगळ्या चर्चा नंतर करता येतीलच. काय बोलावं म्हणजे काहीच बोलता येत नाही. तुमचे कोणी नातेवाईक असतील जे गुजरातमध्ये, अहमदाबादमध्ये आणि या प्लेनच्या आसपास किंवा त्याच्यामध्ये असतील, त्या सगळ्यांप्रती खूप काय म्हणूया, जर ते ठीक असतील तर चांगलं आहे, नसतील तर ज्यांचे कोणाचे नातेवाईक ठीक नसतील किंवा ते त्यांचं काय झालं हे कळत नसेल तर त्यांच्याप्रती श्रद्धांजली आपण सगळ्यांनी वाहणं, मला असं वाटतं की हे सगळ्यात मोठं काम जे आहे ते आज आपण करू शकतो. थांबते.